दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. 2 जानेवारी 1961 रोजी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना करण्यात आली होती. याच दिवशी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. त्या दिवसापासून 2 जानेवारी हा पोलीस स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने आज गुरुवार दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी जुना पोलीस स्टेशन येथे शाळेतील मुलांना पोलिसांची काम करण्याची पद्धत व त्यांच्या शस्त्रांची माहिती देऊन महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस साजरा करण्यात आला.
सावंत सर, त्याच्यावर सर तुम्हाला माहिती देतील हा. ठीक आहे, ऐका, व्यवस्थित ऐका आता काय काय सांगतात.
सर्वांनी पोलीस स्टेशन पाहिलं का? आता तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जे जे हत्यार आहेत वापरले जातात त्यांची माहिती दिली जाईल. तर हे सर्वांना माहिती असेल, याला आपण शिल्ड म्हणतो, ढाल. ही फायबर पासून बनलेली असते आणि ज्यावेळी जमाव दगडफेक वगैरे करतो त्यावेळी यापासून आपण याने संरक्षण केलं जातं. आणि ही लाठी ही तर सर्वांना माहितीच असेल, ही फायबरची असते आणि ही लागते जोरात, त्यामुळं ही कधी आपल्याला लागू नये असं काम करू नका तुम्ही. हे आपलं हेल्मेट आहे. ज्यावेळी दगडफेक वगैरे होते त्यावेळी डोक्याचं संरक्षण करण्यासाठी हा वापर केला जातो. त्यानंतर आपल्याला बघायचे ही पिस्टल. ही पिस्टल आहे, पिस्टल ब्राउनी. ब्राउनी नावाच्या शास्त्रज्ञांनी याची निर्मिती केली होती, त्यामुळे याला पिस्टल ब्राउनी असे म्हणतात. याचं मॅगझिन हे एक शॉर्ट रेंज हत्यार आहे, म्हणजे याची रेंज एक 15 मीटर आहे, लहान अंतरापर्यंत हे मारा करू शकतं. हे याचे राऊंड्स आहेत, वेपन ॲम्युनेशन याला आपण म्हणतो आपण. आणि हे 9 mmचं आहे, हे असं भरलं जातं याच्यामध्ये. अशा पद्धतीने हे लोड केलं जातं. एक याची कपॅसिटी 15 गोळ्या एवढी आहे, 15 गोळ्या याच्यामध्ये बसतात. याचा ट्रिगर आहे, ट्रिगर गार्ड आपण अशी लॉक करतो आणि त्यानंतर ही आपली गॅस गन आहे. गॅस गन याचा वापर कधी केला जातो, हे जे अश्रू सेल ह्याच्यामध्ये लोड केले जातात आणि फायर केले जातात. त्याच्यातून आपला ज्यावेळी जमाव एकत्र जमा होतो, बेकायदेशीर होतो, त्यावेळी त्यांना पांगवण्यासाठी याचा वापर केला जातो. त्याच्यातून धूर निघतो, जे की डोळ्यांमध्ये घशांमध्ये जाऊन वेदना होतात. त्याचबरोबर हे स्टन ग्रेनेड आहे. स्टन ग्रेनेड म्हणजे काय, तर त्याचा मोठा आवाज होतो, धमाका झाल्यासारखा आवाज येतो, त्यामुळे जमावाला पांगवण्यास मदत करते.
ह्या रायफलचं नाव आहे SLR. SLR म्हणजे काय? Self loading rifle. हा AK-47 नाही, AK-40 दुसरी. आणि हे SLR आहे, त्याचं नाव आहे सेल्फ लोडिंग रायफल. हे जी मॅगझिन आहे, मॅगझिन कॅपॅसिटी किती आहे याची? 20 राऊंड भरते. आणि हा त्याचा राऊंड आहे, हा राऊंड त्याचा आहे. त्याचं नाव आहे 7.62 mm. समजलं? आणि याला
शिक्षण 12वी झालेलं पाहिजे, उत्तीर्ण पाहिजे, 12वी म्हणजे पास पाहिजे. त्यानंतर तुम्हाला शारीरिक चाचणी असते. शारीरिक चाचणीमध्ये तुम्ही उत्तीर्ण व्हावं लागतं. आणि अरे भरपूर लोक एकमेकाच्या गाडीवर बसतात, ट्रिपल सीट बसतात की नाही बसत? बसतात ना?
तुम्हाला माहिती द्यायची आहे येऊन. घरच्यांनी तुम्ही आणून घ्यायचा नाही. नायलॉन मांजा आणला तर तो वापरायचा नाही. साधा मांजा वापरायचा, जो कच्चा धागा असतो ना, त्याने उडवायचा आहे पतंग. ठीक आहे? ऐकणार आहे ना सर्व? अरे हो का नाही?
घेतलाय का
हा.
कोणी घेत?
नाही, बरोबर. अच्छा, हे कोणातर्फे आयोजित आहे माहिती आहे? कोणातर्फे आहे? वरती लोगो दिसला, काय लिहिलंय? महाराष्ट्र पोलिसांतर्फे आयोजित आहे. आता हे टायगर रन आहे नागपूर शहरामध्ये, नागपूर शहर पोलीस आयुक्तालय आयोजित करत आहे. याकरिता जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर यासाठी ऑनलाईन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. यामध्ये वयोमर्यादा दिलेली आहे, त्या वयोमर्यादेच्या आतमध्ये सगळ्यांना रजिस्ट्रेशन.